विकासात्मक कार्यासाठी आमरण उपोषणाचा इशारा. Ingali हुपरी जुन्या रस्त्यावर हुपरी हद्दीत चालू असलेल्या ओढ्याच्या संरक्षण भिंतीचे काम सध्या थांबले आहे. तसेच Ingali येथील ओढ्यावरती असलेला पूल वाहतुकीसाठी अपुरा पडत असल्याकारणाने शासनाने या ठिकाणी नवीन पूल मंजूर केलेला आहे, पण त्याचे काम अद्याप सुरू झाले नाही. Ingali चंदूर हा रस्ता पण अपूर्ण असून 300 मीटर नदीपर्यंत काँक्रीट रस्ता मंजूर आहे, त्याचे काम अजून सुरू झालेले नाही. तसेच या ठिकाणी Ingali चंदूर पंचगंगा नदीवरती छोटा पूल बांधण्यासाठी घ्याव्या लागणाऱ्या शेतकऱ्यांच्या जमिनींसाठी शासनाने दिनांक 14 जून 2019 रोजी 2 कोटी 50 लाख मंजूर केले होते. त्याची अंमलबजावणी अद्याप झालेली नाही आणि Ingali येथून रुईकडे जाणारा रस्ता अरुंद असून रस्त्यावर जागोजागी खड्डे पडलेले आहेत. या अनुषंगाने सार्वजनिक बांधकाम विभागाला जागं करण्यासाठी दिनांक 23 जानेवारी 2025 रोजी गाव बंद ठेवून छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये आमरण उपोषण करण्यात येणार आहे. गावातील ज्वलंत प्रश्नासाठी होत असलेल्या आमरण उपोषणास गावातील नागरिक, ग्रामपंचायत, सर्व राजकीय पक्षाचे कार्यकर्ते, व्यापारी बंधू, तरुण मंडळे, गणेश मंडळे, तालीम मंडळे, विद्यार्थी, महिला बचत गट संस्थांचे सर्व पदाधिकारी यांनी पाठिंबा द्यावा अशी विनंती करण्यात आली आहे.